पार्टीच्या वतीने या ठिकाणी आज सासवड पार्टी ऑफिसमध्ये पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय उत्तम बापू जगताप, त्याचप्रमाणे धुमाळ, त्याचप्रमाणे युवकांचे अध्यक्ष अमितदादा झेंडे, त्याचप्रमाणे बारामती निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद आबा, त्याचप्रमाणे सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र बापू धुमाळ, त्याचप्रमाणे सासवड शहर अध्यक्ष नेताताई सुभागडे, त्याचप्रमाणे प्रीती जगताप, कामतेताई आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे युवक अध्यक्ष आमचे मित्र संदेश पवार, या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादीची महायुतीची या ठिकाणी जी घोडदौड चालू आहे त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी मला सांगायला आनंद होतोय. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्याला जो डी पी डी सी आणि बाकीच्या सगळ्याच फंड नंबर तीनशे चोपन्न असेल या सर्वच निधींची भरघोस या ठिकाणी आम्हाला मदत झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने एक सासवडचा नागरिक या नात्याने मला सांगायला आनंद होतोय की दादांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सासवड नगरपालिकेला जी पाणी पुरवठ्याची नवीन योजना या ठिकाणी मंजूर झाली, ते नगर विकास खात्याचे मंत्री म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी त्याला मान्यता दिली आणि अजितदादांच्या आणि फडणवीस साहेबांच्या सहकार्याने पाठपुराव्याने या ठिकाणी सासवड नगरपालिकेसाठी एक नवीन पाणी पुरवठ्याची योजना की ज्याची किंमत अंदाजे एकशे बेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि अशा या मोठ्या योजनेमुळं सासवडला जे नागरिक राहत आहेत त्या सर्व नागरिकांची पाण्याची बरेच वर्षाची मागणी, मग त्यामध्ये या ठिकाणी पाणी साठवून टँक असतील किंवा त्याचप्रमाणे विविध भागामध्ये नवीन पाण्याच्या लाईन करायच्या असतील आणि आज सर्वच बाबतीमध्ये या ठिकाणी दादांनी स्वतः लक्ष घालून या ठिकाणी ते काम पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे जेजुरी नगरपालिकेला सुद्धा या ठिकाणी काल टेंडर ओपन झालेलं आहे आणि त्याची सुद्धा शहाऐंशी कोटी रुपये या ठिकाणी किंमत आहे. अशा पद्धतीनेच काम करत असताना या ठिकाणी दादांनी पुरातत्व खात्याकडनं या ठिकाणी नारायणपूरचं जे नागेश्वराचं मंदिर आहे त्या पुरातत्व विभागाला विशेष बाब म्हणून या ठिकाणी सोळा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दादांनी मंजूर केला आहे. आणि असे विविध कामांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही महायुतीच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छित आहोत. आणि आपण या ठिकाणी त्याचे लवकरच या ठिकाणी भूमिपूजन सोहळा घेणार आहोत. आता दादांना साहेबांना कधी वेळ मिळतो त्याच्यावरती आपण ठरवणार आहोत. अशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या ठिकाणी घोडदौड चालू आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्वांनी एकमुखाने या ठिकाणी जे आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी सर्वच कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी मेळाव्याचं नियोजन करत आहोत. त्याची माहिती या ठिकाणी आपल्या तालुक्याचे अध्यक्ष बापूंनी द्यावी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
पक्षाच्या वतीनं काल कार्यकारिणीची मिटिंग तालुक्याच्या ठिकाणी झाली आणि त्या मिटिंगमध्ये प्रामुख्याने दोन तीन विषय, जसे की आमचे पुरंदर हवेलीचे अध्यक्ष वामन तात्यांनी यावेळी सांगितलं की त्या ठिकाणी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, आपल्या सासवड आणि जेजुरीवर जास्त प्रेम असणारे दादा यांनी सासवड आणि जेजुरीसाठी एक मोठी पाणीपुरवठा योजना मंजूर केली. आणि त्यांनी ते त्यांच्या आकड्यामध्ये सांगितलं. परंतु आपल्या सर्वांना पत्रकारांना माहिती आहे की आपलं सासवड आणि जेजुरी जवळपास पुण्याचं उपनगर होत आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जर पाण्याची चांगली सोय केली तर त्याचं अधिक गतीने होईल. म्हणून मुद्दामहून आम्ही सर्व लोक आपल्यासमोर सांगतोय. त्याचे कारण असे आहे की वेगवेगळी लोक त्या ठिकाणी राजकीय श्रेय घेत असतात, परंतु राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अगर राज्याचे दुसरे मुख्यमंत्री आपले देवेंद्र भाऊ यांनी या सासवड आणि जेजुरीसाठी पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे. दुसरा विषय होता की उद्याच्या सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सायंकाळी पाच वाजता आचार्य अत्रे भवन येथे निर्धार मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरंदर हवेली यांच्या वतीने त्या ठिकाणी संपन्न होतोय. त्याच्यामध्येच आपण आपले तालुक्याचे नेते, जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन सन्माननीय दुर्गाडे सर यांचाही त्या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतोय, तोही त्या ठिकाणी कार्यक्रम होतोय. त्या कार्यक्रमासाठी राज्यातले मान्यवर त्या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रीय तालुका कार्यकारिणीने पुरंदर तालुक्यामध्ये मधून उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीमधून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटावी अशी त्या ठिकाणी काल आपण ठराव केलेला आहे. आणि त्या ठराव करण्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की नजीकच्या एक दोन तीन महिन्यापूर्वी ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामधून आम्ही नव्वद हजार प्लस महायुतीच्या माध्यमातून मतं दिलेली आहेत खासदारांना. आणि मग नव्वद हजार प्लस मतं जर असतील त्याच्यामध्ये सन्माननीय आमचे मित्र शिवसेना पक्षाचे असतील किंवा भाजप पक्षाचे असतील हे सर्वच आमचे सन्माननीय मित्र आहेत. आणि मग कोणाची किती कोणाची किती आम्ही एका ताटात बसल्यानंतर घास मोजणार नाही, परंतु आमच्या नेत्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुरंदरची जागा सुटावी असा आग्रहाची भूमिका उद्याच्या निर्धार मेळाव्यातून मांडणार आहोत. आणि सरांचं नाव कालच्या कार्यकारिणीमध्ये एकमताने त्या ठिकाणी कार्यकारिणीने फायनल करून राज्याला पाठवावं असं त्या ठिकाणी धरलेलं आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढीच माहिती आपल्याला मी या ठिकाणी.